हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकाची पिठी कशी तयार करायची हे शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, उकडीच्या तांदळासाठी खूप विशेष काय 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 गोष्टी सांगितल्या जातात, पण आज मी अगदी साधी सोपी सिंपल पद्धत पिठी बनवण्यासाठीची सांगणार आहे. मोदकाची सुद्धा सांगणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज पिठीमध्ये काय काय घेऊ शकता तुम्ही, तर मैत्रिणींनो तुम्ही इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, आंबेमोहोर तांदूळ वापरू शकता किंवा तुम्हाला हे काहीही वापरायला नाही जमलं तुम्ही रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकतात. नाहीतर इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, आंबेमोहोर तांदूळ समप्रमाणात घ्यायचा आणि फक्त तांदूळ जुना नको आहे. एक किलो तांदूळ घेतलेला आहे मी इथे. त्यानंतर तो चांगला चार पाच पाण्याने धुवून घ्यायचा आहे. चोळून धुवायचा नाही आहे, हलक्या हाताने धुवायचा आहे. चोळून धुतला तर त्यातला स्टार्च कमी होतो आणि चिकटपणा कमी होतो, त्यामुळे चोळून धुवायचा नाही आहे, हलक्या हाताने धुवून घ्यायचा. आणि त्यानंतर मी चाळणीत पसरून ठेवला, एक पाच ते दहा मिनटं हे पसरून ठेवणार आहे. त्यानंतर पाच दहा मिनटं या पाणी निथरून गेल्यानंतर ते साधारण रात्रभर मी हे तांदूळ सुक्या फडक्यावरती, सुती फडक्यावरती पसरून ठेवणार आहे. हे तांदूळ तुम्हाला उन्हात वळवायचे नाही आहेत, फॅनखाली सुकवायचे आहेत. तांदूळ छान रात्रभर असंच मी पसरून ठेवणार आहे, म्हणजे अगदी कोरडे होतील, स्वच्छ होतील. ओलसर तांदूळ दळायचे नाही आहेत. ओलसर पा तांदूळ दळले की पीठ जाड येतं आणि पिठी त्याची व्यवस्थित येत नाही, त्यामुळे तांदूळ छान सुकू द्यायचे आहेत. उन्हात सुकवायचे नाही आहे, फक्त हवेला सुकवायचे आहेत. बाहेर टाकू नका, घरातच सुकवा. त्यानंतर तांदूळ गिरणीत देण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्तापर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नवी नक्की करा. मी काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर इथे बघू शकताय तुम्ही, छान रात्रभर वाळलेले आहेत आणि हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी, एक किलो घेतलेले आहेत साधारण. तर बघू शकता छान मस्त कोरडे झालेले आहेत. आता मी हे दळायला देणार आहे, पण मी ते दळायला देताना त्यासोबत अजून दुसरेसुद्धा तांदूळ देणार आहे, कारण गिरणीवरती पीठ दळताना तांदळावरती तांदूळ दळला गेला पाहिजे, तर यात कोणतंही पीठ मिश्र येत नाही. कारण जर पीठ मिक्स आलं तर त्या मोदक फुटण्याचा, तुटण्याचा संभव असू शकतो. त्यामुळे कारण गिरणीमध्ये गहू दळलेले असतात, बाजरी दळलेली असते, ज्वारी दळलेली असते, डाळ दळलेली असते, नक्की आधी काय दळलेलं असेल आपल्याला माहीत नाही. त्यामुळे हे तांदूळ जेव्हा तुम्ही दळायला देतात त्यासोबत अजून दुसरा ए दोन तीन मूठ तांदूळ वेगळा द्या. बघू शकताय छानपैकी सुकलेला आहे तांदूळ.
दोन तीन मूठ तांदूळ वेगळा द्या, म्हणजे तांदळावरती तांदूळ दळला जाईल आणि आपलं हे तांदळाची पिठी ती अगदी व्यवस्थित येईल. यासाठी तुम्हाला त्यासोबत तांदूळ द्यायचे आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, रात्रभर छान सुकू द्या, उन्हात वाळवू नका फक्त, कारण उन्हात वाळवलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, मोदक कडक होऊ शकतात. तर बघू शकता इथे मी हे तांदूळ घेतलेले होते, पण त्याचसोबत दुसरे तांदूळसुद्धा घेतलेले आहेत जे मी आधी दळायला टाकलेत. आणि जवळ तुमच्या जर घरघंटी वगैरे असेल तर तिच्यात दळायला द्या, कारण मोठी ही जी गिरणी असते त्यात वेगवेगळे प्रकारचे धान्य दळायला येतात. तर मी दुसरा तांदूळ घेतलेला होता, तो आधी दळून घेतला आणि त्यानंतर ही पिठी व्यवस्थित दळून घेतलेली आहे. अगदी मऊसूद बारीक पिठी घ्याय करायची आहे, कारण बा पिठी बारीक असली तर छान असतं, मैद्यासारखी बारीक हवी आपल्याला. त्यानंतर तुमच्याकडे जर मैद्याची चाळणी असेल तर मैद्याच्या चाळणीने गाळून घ्या किंवा आपण वस्त्रगाळ करतो तसं करून घ्या. बा त्यातले बारीक कण वगैरे जर असतील तर ते निघून जातील. धुतलेल्या तांदळाची पिठी आणि न धुतलेल्या तांदळाची पिठी यामध्ये सुद्धा खूप फरक असतो. तर मैत्रिणींनो, अगदी छोट्या छोट्या टिप्स मी काही सांगितलेल्या आहेत तुम्हाला. तुम्हाला जर आंबेमोहोर तांदळाचा वास छान येतो म्हणून त्याचे करायचे असतील तर तुम्ही त्याचेही करू शकतात. इंद्रायणी तांदळाचे करायचे असतील तर करू शकतात, किंवा इंद्रायणी पाव किलो, बासमती पाव किलो, आंबेमोहोर पाव किलो आणि रेशनचे पाव किलो असं मिक्स करून करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ही पिठी बनवू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर तुमच्याशी मला उकडीचे मोदक शेअर करता आले तर मी आवर्जून ते उकडीचे मोदक शेअर करेन. पण तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तुम्ही एक सबस्क्राईब करताय त्याने मला खूप जास्ती प्रोत्साहन मिळते, त्यामुळे सबस्क्राईब आवर्जून करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa Morya.